Tie your hands. Look at me. Hello friends. How are you? Today we are going to learn a new experiment. आज आपण एक नवीन प्रयोग शिकणार आहोत आणि हा नवीन प्रयोग आहे refraction of light. Refraction refraction means अपवर्तन, ऑफ लाईट प्रकाशाचे प्रकाशाचे अपवर्तन. कधी कधी प्रकाश हा सुद्धा वेगळ्या प्रकारे वागतो आणि तो का वागतो याचा आज आपल्याला अभ्यास करायचा आहे आणि त्यासाठी आपल्याला एक सोपा प्रयोग करायचा आहे. आणि हा जो सोपा प्रयोग आहे याचं नाव आहे प्रकाशाचे परावर्तन का होते. तर त्यासाठी बालमित्रांनो आपल्याकडे आहे दोन काचेचे ग्लास, एक पेन्सिल आहे, दोन नाणे आहेत आणि पाणी. या माध्यमातून आपल्याला हा प्रयोग प्रत्यक्ष इथे करायचा आहे. तर सर्वप्रथम आपण काय करूया, एक नाणे घेऊया आणि हे नाणं आपण इथे टेबलवर ठेवूया. टेबलवर ठेवल्यानंतर त्याच्यावर ग्लास ठेवूया. ग्लास ठेवल्यानंतर आपण काय करूया, त्या ग्लासमध्ये पाणी टाकूया. अर्धा ग्लास भरला आता आपण. तर प्रयोगामध्ये सांगितल्यानुसार नाणं नाहीसं होते, बरोबर आहे. आधी नाणं क्लिअर दिसते, नंतर मात्र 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 नाणं नाहीसं होते. परंतु आपल्या या प्रयोगामध्ये नाणं नाहीसं होत नाहीये. काय कारण आहे? त्याचं कारण असं आहे की हा जो ग्लास आहे याचा जो बॉटम आहे तो थोडा जाड असायला पाहिजे, म्हणजे प्रकाशानं दिशा बदलायला पाहिजे. परंतु इथे तशा प्रकारची दिशा बदलली न गेल्यामुळे आपल्याला पाण्यामधून सुद्धा नाणं दिसते, नाणं गायब होत नाही. त्यानंतर आपण काय करूया, एक पेन्सिल घेऊया आणि ही पेन्सिल यामध्ये बुडवूया, किंवा आपण या ग्लासमध्ये सुद्धा
खाली बसा तुम्ही.
आपण पाणी घेऊन यामध्ये सुद्धा आपण पेन्सिल बुडवूया. पहा, पेन्सिल तुम्हाला तुटल्यासारखी दिसेल.
काय दिसते रे?
का दिसेल बरं तुटल्यासारखी पेन्सिल? कारण प्रकाशाचं अपवर्तन, रिफ्रॅक्शन ऑफ लाईट. त्यानंतर आपण काय करूया, हे जे नाणं आहे हे नाणं आपण या ग्लासमध्ये टाकूया. ग्लासमध्ये टाकल्यानंतर मात्र नाणं आपल्याला वर उचललेलं दिसेल थोडं. असं का होते बरं? नाणं वर उचललेलं का दिसेल? कारण प्रकाशाचं अपवर्तन. तर बालमित्रांनो, याच्या मागे एक विज्ञानाचं तत्व आहे. ते तत्व असं आहे की प्रकाश किरणे जेव्हा एकाच माध्यमातून प्रवास करतात तेव्हा ते सरळ रेषेत प्रवास करतात, त्यामुळे ती वस्तू जशी आहे तशीच आपल्याला दिसते. परंतु जर प्रकाश किरणे वेगळ्या माध्यमातून जर प्रवास करायला लागली तर त्यांची दिशा बदलते आणि दिशा बदलल्यामुळे आपल्याला वस्तू ती कधी दिसणार नाही आणि कधी दिसली जरी तरी ती वेगळ्या स्वरूपात दिसेल. जसं हा पेन आहे, हा सॉरी ही पेन्सिल आहे, ही पेन्सिल आपण यामध्ये बुडवली, बुडवल्यानंतर आपल्याला ती काय दिसून राहिली? तुटलेली दिसून राहिली. तुटलेली का दिसून राहिली? कारण प्रकाश किरणे या वेगळ्या माध्यमातून प्रवास करताना त्यांची दिशा बदलत आहेत आणि दिशा बदलल्यामुळे आपल्याला ही पेन्सिल तुटलेली दिसते. यानंतर आपण या तत्वाचा उपयोग कुठे कुठे करतो? जर आपण एखाद्या विहिरीमध्ये पाहिलं डोकावून तर विहिरीचा तळ आपल्याला स्वच्छ जर पाणी असेल त्याच्यामध्ये तर वर आलेला दिसेल, किंवा आपण ग्लासमध्ये जर नाणं ठेवलं तर नाणं वर आलेलं दिसते आपल्याला. का दिसते? कारण प्रकाशाच्या अपवर्तनामुळे. तसेच आपण पेन्सिल सुद्धा आपल्याला तुटलेली दिसते कारण प्रकाश प्रकाशाच्या अपवर्तनामुळे. याशिवाय आपल्याला आणखी काही बाबी आहेत, जसे एखादा मासे पकडणारे जे कोळी असतात ते जर मासा पकडायला गेले, मासे पकडायला गेले तर ते जाळे टाकताना ते जास्त खोलून टाकतात, मासा आहे त्याच्यापेक्षा जास्त खोलीवर टाकतात. का टाकतात? कारण मासा जरी त्यांना वर दिसत असला तो प्रत्यक्षामध्ये तो जास्त खोलीवर असतो आणि त्यामुळे प्रकाशाच्या अपवर्तनाची त्यांना थोडी माहिती असते आणि त्यामुळे ते तसे करत असतात. तर बालमित्रांनो, अशा प्रकारचा छोटा प्रयोग होता. तुम्ही सुद्धा हा घरी करून पाहू शकता. तुमच्याकडे एखादा काचेचा ग्लास असेल तर घरी ग्लास घ्या, त्यामध्ये नाणं टाका, तुम्हाला ते वर उचललेलं दिसेल. त्यानंतर आपण जर अशी पेन्सिल त्यामध्ये ठेवली तर आपल्याला ती तुटलेली दिसेल. अशा प्रकारचा हा छोटा प्रयोग होता. धन्यवाद.